नमस्कार शेतकरी, Maharashtrian Shetkari यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज 17 जून आहे. आपला मोसंबीचा बाग आहे, त्याच्यामध्ये सध्या असा तण उगेला आहे. त्याच्यासाठी आपण UPLचं sweep power, UPLचं sweep power आहे, ते प्रतिपंप 80 मिली व त्याच्यासोबत युरिया एक 50 ग्राम याच्या फवारणी करत आहे. स्वीप पॉवरने आपल्या झाडाला काही होत नाही. याच्या पहिले पण मी एक दोन वेळेस फवारणी करेल आहे. तुम्ही पाहू शकता, ते पहा, स्वीप पॉवरचे डबे पडेल अजून बी शेतामध्ये. ग्लायसिल राऊंडअपनी जास्त ते जास्त खोलपर्यंत जातं आणि त्यांनी आपले जो फळ आहे त्याची नंतर गळ होते, पण यांनी असं काही होत नाही. हे पहा, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याच्यानंतरचा आपण एक 17 तारीख आहे, अजून एक 8 ते 10 दिवसांनी किंवा 1 जुलैला ह्याच बागेचा व्हिडिओ करू आणि हे तण ह्या औषधाचा कसा रिझल्ट आहे तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.